मंडळी, पावभाजी म्हटलं की अगदी सगळ्यांच्या आवडीचा हा विषय आहे. घरातील लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाही पावभाजी आवडते. मग आज आपण पावभाजीची रेसिपी बघणार आहोत. बरं, नुसती पावभाजीची रेसिपी नाही बरं का, पावभाजी सेंटरवर जी lasunchutney मिळते त्याचीसुद्धा रेसिपी तर बघत आहोतच, तसेच जो मसाला पाव मिळतो ना त्याचीसुद्धा आपण रेसिपी बघणार आहोत. मस्त तिखट चमचमीत अशी ती lasunchutney ज्याच्यामुळे पावभाजीला रंगत येते आणि त्याबरोबर मिळणारा मसाला पाव, असे 3 रेसिपी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पावभाजीची रेसिपी एकदम सोप्या पद्धतीनं मी इथं सांगितलेली आहे. त्यामध्ये कोणते जिन्नस वापरायचे कोणते नाही, त्याच्यामुळे पावभाजी पावभाजी सेंटरसारखी लागेल हे सर्व टिप्स यामध्ये सांगितलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपी योग्य प्रमाण आणि भरपूर टिप्ससह आम्ही आमच्या चॅनलवर नेहमी दाखवत असतो. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला प्रथम आपण पावभाजी करून घेऊया. आता आज आपण जी पावभाजी करत आहोत ती साधारण 4 ते 5 जणांसाठी करत आहोत. त्या प्रमाणातच मी सर्व जिन्नस घेतलेले आहेत. आता यासाठी मी एका कुकरमध्ये भिजवलेले हिरवे वाटाणे आहेत ते घेतले, ते साधारण 1 वाटी घेतलेलं आहे. आता पावभाजी करताना फ्रोझन मटार किंवा मटारचे दाणे वापरण्यापेक्षा भिजलेले हिरवे वाटाणे वापरून बघा, पावभाजीला चव छान येते. पावभाजी सेंटरमध्ये सुद्धा शक्यतो भिजलेले वाटाणेच वापरतात. आता इथं मी 2 सिमला मिर्च घेतल्यात, त्या साधारण मोठ्या आकारात चिरून त्या घातल्या. तसेच 4 मीडियम साईजचे बटाटे घेतलेत, त्याचेसुद्धा मोठे मोठे काप करून यामध्ये घातले. आता याच्यात थोडंसं पाणी घालून, म्हणजे भाज्या बुडेपर्यंत पाणी घालून आपल्याला 4 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचं आहे. एकीकडं कुकर होतोय तोपर्यंत आपण एक ग्रेव्ही करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 मोठ्या साईजचे टोमॅटो मोठ्या आकारात चिरून घातले, तसेच 2 कांदे ते सुद्धा मी मोठ्या आकारात चिरलेत आणि एक बीटचा छोटा तुकडा घेतला तो चिरून घातलाय. बीटामुळं पावभाजीला रंग छान येणार आहे बरं का,
फक्त तो योग्य प्रमाणात घ्या. तसेच ह्याच्यात 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या आणि एक अर्धा इंच आलं घालून अशी छान पेस्ट करून घेतली. आता एका पॅनमध्ये मी पहिला तेल घातलं, त्याच्यानंतर त्याच्यात 1 चमचा बटर घातले, त्याच्यामुळं बटर जळत नाही. आता हे छान तापल्यानंतर आपण जी तयार केलेली ग्रेव्ही आहे ती ग्रेव्ही याच्यामध्ये घालून घेऊया.
आता ही ग्रेव्ही आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी याच्यावर झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटांकरता लो फ्लेमवर ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची, कारण ग्रेव्ही उकळताना ती अंगावर येऊन चटके बसण्याची शक्यता असते. बघा 5 मिनिटं झालीत, आता आपण ह्याच्यात सगळे मसाले घालून घेऊ. आता इथं मी Pavbhaji Masala घातला, लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट मी 1 चमचा घातला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच चवीप्रमाणे मीठ घालायचं. तुम्ही बघू शकता बीटामुळं ग्रेव्हीला छान रंग आलेला आहे.
आता हे मिश्रण आपण चांगलं परतून घेऊया. पुन्हा हे मिश्रण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनटं हे मिश्रण मी परतून घेतलं आहे आणि तुम्ही इथं बघू शकता आपलं ग्रेव्ही आहे ती घट्ट पण झाली आहे आणि त्याला तेल पण सुटलेलं आहे. ह्या स्टेजपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही शिजवायची आहे. आता ही जी ग्रेव्ही आपली शिजत आहे तोपर्यंत आपला कुकर पण झालेला आहे आणि तो उतरलेला पण आहे. बघा आपल्या भाज्या सगळ्या छान शिजल्यात. आता ह्या मॅश करून घेऊ. बरं, इथं मी फ्लॉवर आणि कोबी वापरला नाही, कारण फ्लॉवर आणि कोबीचा एक उग्र वास पावभाजीला लागतो आणि बाहेर पावभाजी सेंटरवर जशी भाजी मिळते तशी त्याची चव येत नाही. शक्यतो फ्लॉवर, कोबी असले उग्र वास येणाऱ्या भाज्या ह्यात घालायच्या टाळाव्यात. आता मॅश केलेल्या भाज्या ग्रेव्हीमध्ये घालून छान भाजी परतून घेतली. आता ही भाजी जरा घट्टसर आहे, त्याच्यामुळे मी त्यात थोडंसं पाणी घालून ती ॲडजस्ट करते. पण त्यासाठी मी गरम पाणीच वापरले बरं का, गार पाणी वापरू नका, त्याच्याने फरक पडतो. आता ग्रेव्हीमध्येच आपण मीठ, तिखट घातलेलंच आहे, तरीसुद्धा तुम्ही ह्या स्टेजला चव बघून मिठाचं प्रमाण जर कमी असेल, तिखटाचं प्रमाण कमी असेल तर ते ॲडजस्ट करा. मस्त 2 ते 3 मिनटं भाजी चांगली उकळून घेतली. त्याच्यानंतर त्यात बटर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. बघा अगदी सोप्या पद्धतीनं आपली ही पावभाजी चाललेली आहे. अगदी कांदा बारीक चिरा, टोमॅटो बारीक चिरा, भाज्या बारीक चिरा असं काहीही करावं लागलेलं नाही. चला पावभाजी तर झाली, आता lasunchutney बघूया. त्यासाठी भरपूर लसूण लागणार आहे. एक 2 ते 2.5 लसणाचे गड्डे मी सोलून घेतले. 1 चमचा किसलेलं सुकं खोबरं घेतले, तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला घ्यायचा आणि 1 चमचा Pavbhaji Masala घ्यायचा. आता लसूण आणि सुकं खोबरं ह्याच्यात थोडंसं पाणी घालून त्याची चांगली बारीक अशी पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. आता पुन्हा एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल आणि 1 चमचा बटर घातलं आणि त्याच्यानंतर त्यामध्ये तयार केलेली लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट घातली. ही पेस्ट आपल्याला साधारण 1 ते 2 मिनिटांकरता मीडियम फ्लेमवर चांगली परतून घ्यायची आहे. बघा 1-2 मिनटं झालेली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात मी चवीनुसार मीठ, Pavbhaji Masala, कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट घातलेला आहे. आता इथं तुम्ही तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पुन्हा आता ही चटणी आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. 1 ते 3 ते 4 मिनटं मी चांगली ही चटणी परतून घेतली आणि आपली lasunchutney तयार झालेली आहे. आता इथं मी जरा घट्टसर केली आहे, तुम्ही यात थोडंसं पाणी घालून ती पातळसुद्धा करू शकता. मग पावभाजी झाली, lasunchutney झाली, आता मसाला पाव. त्यासाठी मी तव्यावर 1 चमचा बटर आणि थोडंसं तेल गरम केलं, त्याच्यात 1 चमचा बारीक चिरलेला कांदा तो परतला आणि त्याच्यात तयार केलेली lasunchutney घालून पुन्हा एकदा हा कांदा चांगला शिजेपर्यंत परतून घ्यायचा.
ह्याच्यामध्ये किंचित पाणी घातलं आणि अगदी थोडंसं मीठ घातलं, कारण चटणीमध्ये मीठ आहेच बरं का. पुन्हा एकदा हा मसाला चांगला परतून घेतला. आता 2 पाव घेतले, ते मधून कट केले आणि त्याच्यामध्ये हा मसाला चांगला भरून घेतला. आता पुन्हा हा जो मसाला आपण पावामध्ये लावत आहे त्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पुन्हा आपल्याला हा पाव मस्त दोन्ही साईडला बटर लावून भाजून घ्यायचा आहे. थोडासा कडक असा हा पाव झालेला पाहिजे. बघा आपला हा पाव छान भाजून झाला आहे, आत मसालासुद्धा मस्त असा भरलेला आहे. आता वरूनसुद्धा एक चमचाभर आपण हा मसाला लावू आणि बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरू. आपला मसाला पाव तयार आहे. मग काय, गरम गरम पावभाजी, तयार केलेली lasunchutney, मसाला पाव, बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू. हो, भाजीवर बटर राहिलंच की. मस्तपैकी बटर घालायचं आणि ही पावभाजी खायला तयार आहे. अगदी बाहेर पावभाजी सेंटरवर मिळते तशाच चवीची ही पावभाजी झालेली आहे आणि अगदी तशीच टेस्टी, थोडीशी तिखट, मस्त चटपटीत अशी lasunchutney आणि सोबत मस्तपैकी मसालेदार मसाला पाव. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पावभाजी, lasunchutney आणि मसाला पाव करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर योग्य प्रमाण आणि भरपूर टिप्ससह नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. तसेच आम्हाला इंस्टाग्रामवरही फॉलो करा. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.